ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गरीब सेनेचे कोल्हापूर व हातकणंगले लोकसभा उमेदवार जाहीर. गरीब सेना संस्थापक अध्यक्ष सतीश भंडारे यांची घोषणा. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून सुधाकर तावदारे, कुरुंदवाड व कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून मौलाना इरफान चांदसाब आजरा जिल्हा कोल्हापूर यांना उमेदवारी जाहीर केली आहे.
सतीश भंडारे यांच्या तेवीस वर्षात राजकीय सामाजिक काम, आंबेडकर चळवळीतील आक्रमक नेता तसेच गरीब व श्रीमंत या दोनच जाती आहेत असे सांगून गरीब सेना काढून गरीब लोकांना मोर्चा आंदोलन करून न्याय दिला आहे. कुरुंदवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून उमेदवार जाहीर केले आहेत. गरीब सेना महाविकास आघाडी महायुतीच्या वादात आपले उमेदवार निवडून येणार असल्याचे भंडारे यांनी खात्रीशीर सांगितले. तसेच सातारा व माढा लोकसभा मतदारसंघातून आठ दिवसात उमेदवार जाहीर करण्यात येतील असं म्हटलं आहे.
लढत असतो. सध्या कोल्हापूर जिल्ह्यातील राजकीय वातावरण बघता आणि देशातील राजकीय वातावरण फार गढूळ झालेलं आहे आणि या वातावरणामध्ये अजून कुणाचाच उमेदवार डिक्लेअर पण होऊन झालेला आहे. म्हणून आम्ही या कुरुंदवाड नगरीतून गरीब सेनेच्या दोन उमेदवारांची नावं आम्ही जाहीर करत आहे, जी नावे कोल्हापूर जिल्ह्यातली आहेत. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामधून आम्ही मौलाना इरफान चांद राहणार आजरा जिल्हा कोल्हापूर यांना उमेदवारी दिलेली आहे. तसेच एक ऐतिहासिक नगरी म्हणून ओळख असणारी कुरुंदवाड शहर, या कुरुंदवाडाला नेहमीच सर्व राजकीय पक्षांनी दुरावा दिलेला आहे. प्रचंड नेते ते मोठे मोठे असून सुद्धा या कुरुंदवाड शहराला कधी डिमांड नव्हतं, कधीही राजकारणाच्या पटलावर प्रसिद्धी झालं नव्हतं. पण गरीब सेनेने या कुरुंदवाडमध्ये हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचे आमचे कार्यकर्ते आणि गरीब सेने तालुकाध्यक्ष माननीय सुधाकर तावदारे साहेब यांना, कुरुंदवाडचे रहिवासी आहेत ते, त्यांना आम्ही या हातकणंगलेची लोकसभेची उमेदवारी जाहीर करत आहे. आमचे उमेदवार दोन्ही, जरी तुम्हाला वाटत असेल की बाबा यांची ताकद कमी आहे, गरीब आहेत, पण लिंगायत समाज आणि मुस्लिम समाज आणि त्यांच्या सोबतीला असणारा आमचा दलित समाज यांच्यामुळे या दोन मतदारसंघामध्ये काहीतरी खळबळ होणार आहे आणि कुणाला कुणाला दणका बसणार आहे. पण या वादळामध्ये दिवासवा आणण्याची आमची शक्यता आहे. त्यामुळं आज बारा मार्च रोजी आम्ही माझ्या वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त या बाबासाहेबांच्या पवित्र पुतळ्याच्या स्मरून मी हे दोन उमेदवार जाहीर केलेले आहेत आणि गरीब सेना आणखी दोन जागा लढवणार आहे, ती म्हणजे माढा मतदारसंघ आणि सातारा. ह्या येत्या आठ दिवसामध्ये त्या दोन मतदारसंघ नावे आम्ही जाहीर करू असं आवाहन करतो. आणि सर्व मतदार बंधू भगिनींनी या भाजपच्या महायुतीच्या नादात न लागता गरीब सेनेच्या उमेदवाराच्या पाठी राहावं असं विनंती करतो. आणि इथे एक उमेदवार आमचे हजर आहेत हातकणंगले मतदारसंघाचे, त्यांचा मी सांगतो की नमस्कार करा सर्वांना.
सुधाकर तावदारे.
यावेळी अण्णाप्पा आवळे, दीपक कांबळे, शहाजहान शेख, राजू आवळे, दिलीप आवळे, संतोष भंडारे, बत्तू आवळे हजर होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.